कुठल्याही प्रकारचं प्लॅनिंग नाही, कुठली स्ट्रॅटेजी नाही, ग्राउंडवर्क नाही. या तीन कारणांमुळे Congress बिहारमध्ये खूप वाईट प्रकारे फेल झालं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि ह्याचीच पुनरावृत्ती परत महाराष्ट्रात होणार, BMCत होणार, जर Congress सुधारलं नाही तर. आपल्याला माहिती आहे की Congress खूप मोठा पक्ष आहे, खूप वर्ष त्यांना आपल्या देशावर राज्य केलंय, पण आत्ताची Congressची स्ट्रॅटेजी झिरो झालेली आहे. ते कुठल्याही प्रकारे भाजपला आत्ता टक्कर देऊ शकत नाहीत आणि येणाऱ्या BMC निवडणुकीत आपण हारणार आहोत असंच काहीतरी ठरवून ते तयारी करतायत का काय असं वाटायला सुरुवात झालेली आहे. हा मी असं का म्हणतोय हे मी फक्त तुम्हाला दोन मुद्द्यात सांगतो, तुम्हाला पटते का नाही हे मला कॉमेंटमध्ये सांगा. पहिला मुद्दा म्हणजे ग्राउंडवर्क. तुम्हाला माहिती आहे आता अमित शहा, मोदी महाराष्ट्रात येतात, रॅलीज करतात, कुठल्या कुठल्या फंक्शन्सला येतात आणि दरवेळी ते हे बोलून जातात की आम्ही मुंबईचा विकास करू, मुंबईला पुढे घेऊन जाऊ, मुंबईचं हे करू, मुंबईचं ते करू. म्हणजे थोडक्यात काय तर ते लोकांना हा विश्वास देतात की आम्ही रेसमध्ये पुढे आहोत आणि आम्हीच मुंबईला पुढे घेऊन जाऊ शकतो. म्हणजे बेसिकली ते लोकांच्या सायकोलॉजी बरोबर खेळतात, त्यांना पटवून देतात की भाजपशिवाय तुम्हाला पर्याय नाही. ही मेन गोष्ट. तुम्ही मला सांगा, एक तरी कुठला Congressचा नेता तुम्हाला माहिती आहे जो महाराष्ट्रात आला, त्यांना असं काही वक्तव्य केलं, लोकांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला? rahul gandhi बिहारमध्ये इलेक्शनच्या वेळेस पण त्यांनी खूप कमी रॅली केल्या, तर इलेक्शनच्या आधी महाराष्ट्रात येणं तर खूप लांबची गोष्ट आहे. असं कुठलीही स्ट्रॅटेजी आता Congressकडनं होत नाहीये. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आपले जे मित्र पक्ष आहेत त्यांना कमी लेखणं. आपल्याला माहिती आहे बिहारमध्ये RJD आणि Congressचं गठबंधन होतं. Congressला माहिती होतं की तेजस्वी यादव शिवाय त्यांच्याकडे दुसरा चेहरा नाही जो मुख्यमंत्री होऊ शकतो. हे माहिती असताना देखील Congressनं खूप लेट केलं त्यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून घोषित करण्यात. तसंच काय तर ते महाराष्ट्रात करतायत. त्यांना माहिती आहे की त्यांची स्वबळावर मुंबई महानगरपालिका जिंकण्याची ताकद नाही, तरी देखील ते मनसेला बरोबर घेणार नाहीत आणि मनसेला बरोबर न घेतल्यामुळे कदाचित उद्धव ठाकरे देखील त्यांच्यापासून लांब जातील. आणि तसं जर झालं तर परत Congress एकटं पडेल आणि याचा कुठेतरी फायदा भाजपला होईल. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.